तर मित्रांनो, आम्ही आता बेलापूरला पोहोचलो. नमस्कार मित्रांनो, मी विवेक परब आणि स्वागत आहे तुमचं चॅनलवरील एका नवीन व्हिडिओवरती. तर आज आम्ही निघालो आहोत, सर्व मित्र निघालो आहोत आज कर्जतला. तर आज फुल धमाल आहे, धमाल मस्ती. आज दोन म्हणजे आज शनिवार आहे आणि तारीख आहे बारा जुलै आणि बारा जुलै आणि तेरा जुलै दोन दिवस आम्ही असणार कर्जतमध्ये. तर फुल धमाल आहे. तर पहिलं आम्ही दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आम्ही पिकनिकला जाताना पहिलं आम्ही देवदर्शन करत असतो. तर यावेळी आमचा प्लान आहे palasdari ला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात स्वामींचं दर्शन घ्यायला आम्ही सर्वजण आज निघालो आहोत. आणि त्यानंतर जर वेळ मिळाला, म्हणजे तिकडे जर गर्दी नसेल तर मग कदाचित आपण महडचा महडच्या गणपतीचं दर्शन किंवा गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये सुद्धा आपण महाराजांचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर चला मग, फुल एन्जॉय आहे. प्रत्येक क्षण आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपूया आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता आपला प्रवास सुरू केलेला आहे आणि आपण आता निघालो आहोत. आपला पहिला स्पॉट आहे bhandupचा, म्हणजे bhandupला आपले काही मित्र येणार आहेत. आता दोघांना आम्ही इथून हेमेशला आणि निलेशला आम्ही घेणार आपल्या bhandupवरनं आणि आपलं गाडीमध्ये थोडं पे गाडीमध्ये पेट्रोल टाकलं की मग आपला पुढचा प्रवास सुरू. मग आम्ही सर्वजण मिळणार आहोत कोपरखैरणेला, तिथे नाश्ता वगैरे होऊन मग आम्ही कर्जतला palasdari ला निघू. चला मग आपण भेटू पुढे.
माझे नखरे ना ते. निलेश,
तू त्याच्यावर आला काय?
टुकरुल है, टुकरुल इसको डालू क्या टुकरुल को?
हा लाल लाल
चल चल, ए चल,
काय बोलतो? बस बस बस, तू कामावर वाटता.
ए येत का नाही?
आम्ही आता ऐरोलीला पोचतोय, कारण आपला आता सेकंड ग्रुप जो आहे त्या सर्वजण आमचे वाट बघतायत, कारण ऑलरेडी आम्हाला उशीर झाला आहे.
आम्ही आता आमचा पुढचा प्रवास सुरू केलेला आहे ऐरोलीवरनं. आता उशीर झाल्यामुळे आम्ही सर्वजण बेलापूरला भेटणार आहोत. आमचा तिसरा ग्रुप हा बेलापूरला आहे.
मित्रांनो, आम्ही आता बेलापूरला पोहोचलोय. आता आम्ही आता इथे नाश्ता करतोय.
मस्तपैकी नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही सर्वजण आलो मासळी बाजारामध्ये, बेलापूरमधील दिवाळे गावामध्ये. आम्ही पहिल्यांदाच इथे या मासळी बाजारामध्ये आलो होतो, कारण ऐकून माहिती होतं की इथे छान जशी आपल्याला पाहिजे तशी मच्छी मिळते आणि फ्रेश, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही एक्सपेक्ट केलेल्या दरापेक्षासुद्धा आम्हाला स्वस्त दरात सर्व सुरमई म्हणा, पापलेट, बोंबील मिळाले. तुम्ही सुरमईच बघू शकता केवढी मस्त मोठी होती. आणि ही सर्व तयारी होती मँगो ट्री फार्म रिसॉर्टवरती जी रात्रीची आमची पार्टी प्लान केलेली आहे त्या पार्टीसाठीची ही पूर्ण तयारी आहे. मंडळी, आता आम्ही बेलापूरवरनं निघालो आहोत खोपोलीच्या दिशेने, जिथे आपण गगनगिरी महाराजांच्या मठाला भेट देणार आहोत. महाराजांचं दर्शन घेऊन पहिल्यांदा, कारण पहिलं आम्ही palasdari ला जाणार होतो, पण आपल्याला गगनगिरी महाराजांचा मठ हा पहिला जवळ पडेल, त्यामुळे आम्ही प्लान चेंज केला आणि गगनगिरी महाराजांच्या दर्शनाला आम्ही आता सर्वजण निघालो आहे.
परत राईट कशाला दाखवत आहे?
हे बघा, इकडे दाखवतो.
तर मित्रांनो, आम्ही आता गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये निघालो आहे. palasdari नंतर करणार आहे. आता गगनगिरी महाराजांचा दर्शन झाल्यानंतर गगनगिरी महाराजांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत महडच्या गणपतीचं दर्शन करायला आणि त्यानंतर पळसदरीला स्वामींचं दर्शन करायला. तुम्ही बघू शकता किती खूप सुंदर असा हा आपला गगनगिरी महाराजांचा मठ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
तर मित्रांनो, आम्ही आता सर्वजण निघालो आहोत. महडच्या गणपतीला आम्ही जात नाही आहे कारण ऑलरेडी इश्यू उशीर झाला आहे आणि तिकडे सुद्धा खूप गर्दी आहे. आम्ही आता निघालो आहोत पळसदरीला स्वामी समर्थ महाराजांचा दर्शन करायला. तर चला मग आता आपण सर्वांनी भेटू पळसदरीला. आम्ही आता सी एन जीसाठी थांबलोय. आता यानंतर जवळपास चौदा चौदा मिनिटावरती आहे palasdari स्वामी समर्थ महाराजांचा मठ. तर आपण आता सर्वजण भेटूया स्वामींच्या मठामध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत महाराजांच्या मठामध्ये, स्वामींच्या मठामध्ये palasdari येथे. तर आम्ही आता जस्ट पोचलो आहे. महडच्या गणपतीचं सुद्धा आम्हाला दर्शन घ्यायचं होतं, पण तिकडे सुद्धा गर्दी असल्यामुळे आम्ही स्किप केलं आणि आता इथे महाराजांच्या मठामध्ये आम्ही आता आलो आहोत सर्वजण. तर चला मग आता महाराजांचं दर्शन घेऊया इथे. अच्छा, इथे आता शेड बांधली आहे महाराजांच्या मठाच्या इथे. चला, कदाचित मागे आपण शूटिंग केली होती पण आज गर्दी आहे आणि शूटिंग करायला कदाचित आपल्याला भेटणार नाही. तर आपण आता आज जाऊया.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै
इथे महाप्रसादाची वेळ दिलेली आहे गुरुवार, शनिवार, रविवार आणि पौर्णिमेच्या दिवशी.
श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
काही क्षण असे असतात जे शब्दात पकडता येत नाहीत. आज मी माझ्या बालपणीच्या दोस्तांसोबत palasdari च्या या स्वामींच्या पुण्यनगरीत आलो आणि इथे आल्यावर स्वामींच्या प्रसादांसोबत हिरव्यागार निसर्गाच्या साक्षीने जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. मित्रांसोबतचा हा सहवास खरंच मनाला शांतता देणारा होता. जणू काही आपल्याच भूतकाळात परत आल्यासारखं वाटलं.
जीवन की गाड़ी हो, रफ्तार तेज भी हो, बेशक तुम पास हो, अरे वो वो, वो भले जज्बात हो, जज्बात।
मित्रांनो, आपण आता मँगो ट्री फार्म रिसॉर्टच्या दिशेने आता निघालेलो आहोत. आता काही वेळातच आपण पोचू. तर हा व्हिडिओ आपण इथेच संप इथेच थांबवतोय, कारण हा व्हिडिओ आपण दोन पार्टमध्ये आपण ही पूर्ण आमची जी जर्नी आहे आणि पूर्ण रिसॉर्टवरची जी धमाल मस्ती जी असणार आहे ती आम्ही दोन भागामध्ये दाखवणार आहे. तर पहिल्या भागामध्ये आपला पूर्ण प्रवास आणि देवदर्शन, आणि आता जो सेकंड भाग जो येईल त्या भागामध्ये आपल्याला पूर्णपणे रिसॉर्टची धमाल मस्ती बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मित्रांनो धन्यवाद. आणि आपण आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये रिसॉर्टवरील धमाल मस्ती बघायला. तर चला मग, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.